बॉलिवूड स्टार सलमान खानच्या सिकंदर चित्रपटातील जोहरा जबीन हे पहिलं गाणं रिलीज झालंय. या गाण्यातील सलमान खान आणि रश्मिका मंदाना यांची केमिस्ट्री लोकांना आवडत असल्याचं दिसतंय. या गाण्याने यूट्यूबवर एक खास रेकॉर्ड देखील बनवला आहे. सलमान खानच्या सिकंदरचं पहिलं गाणं जोहरा जबीन काल रिलीज झालंय. सलमान खानचा बहुप्रतीक्षित चित्रपट सिकंदर या महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला चित्रपटगृहात दाखल होणार आहे. याआधी त्याच्या पहिल्या गाण्याने हंगामा मचा दिया असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. गाण्याच्या रिलीजच्या बारा तासात तेरा लाखांहून त्याला अधिकचे व्ह्यूज मिळाले आहेत आणि ह्या गाण्याला सुपरहिटचा टॅग देखील मिळालाय. आतापर्यंत या गाण्याला युट्यूबवर तेरा कोटींहून अधिक व्ह्यूज मिळालेत. या गाण्यातील सलमान खानचा दमदार डान्स आणि रश्मिका मंदानाची स्टाईल चाहत्यांना आवडलेली दिसते. या गाण्याचे कोरिओग्राफी आणि भव्य सेट हा यू एस पी ने बनला आहे. प्रीतमचं संगीत, नकाश अजीज आणि देव नेगी यांच्या आवाजाने या गाण्याला चार चांद लागले आहेत. सिकंदरच्या टीझरमध्ये सलमान खानच्या जबरदस्त ऍक्शनची झलक आधीच पाहायला मिळाली होती. आता चित्रपटाचा रोमॅन्टिक अँगलही समोर आलाय. जोहरा जबीनची फंकी बीट्स आणि सलमान खानच्या डान्स मूव्हजमुळे हे एक पार्टी सॉंग्स तयार झालंय. सिकंदर कधी येणार? सिकंदरच्या टीझर आणि गाण्यानंतर चाहत्यांना चित्रपटाबद्दल कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. बऱ्याच दिवसानंतर सलमानला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी त्याचे चाहते आतुरतेने वाट पाहत आहे. सिकंदर दोन हजार पंचवीसच्या ईदला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन ए आर मुरुगादास आणि साजिद नाडियावाल यांच्या निर्मितीने केलं आहे.